Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण क्रियापदाची सिरीज बघत होतो. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण पाहिलं होतं की वाक्यामध्ये कर्ता, कर्म आणि क्रियापद हे कशा पद्धतीनं ओळखायचं असतं. क्रियापदाला, क्रियेला असा कोणता प्रश्न विचारला की त्यातून कर्ता आणि कर्म हे ओळखण्यात येतं. तर हे आपण बेसिक पॉईंट बघितले होते. आता आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये क्रियापदाचे प्रकार आणि क्रियापदाचे प्रकार हे अर्थावरून, रूपावरून पडत असतात. तर हे कोणकोणते प्रकार आहेत? तर बघा, ह्या क्रियापदाच्या प्रकारांमध्ये पहिले दोन प्रकार पडतात. त्यामध्ये आहे सिद्ध क्रियापद आणि दुसरं आहे साधित क्रियापद. तर सिद्ध क्रियापद काय असतं की जे जो प्रत्ययरहित मूळ शब्द असतो तो काय असतो? सिद्ध असतो, मूळ धातू असतो. मग अशा मूळ धातूला जे की क्रिया दर्शविणारा शब्द आहे त्याच्यापासून काय बनणार आहे? सिद्ध क्रियापद बनणार आहे. या सिद्ध क्रियापदामध्ये दोन प्रकार पडतात. कसे? तर बघा, अर्थावरून पडलेले प्रकार एक आहे आणि दुसरा आहे रूपावरून पडलेले प्रकार. या सिद्ध क्रियापदाचे दोन प्रकार पडतात, अर्थावरून पडलेले प्रकार आहेत आणि दुसरा आहे रूपावरून पडलेले प्रकार आहे. ओके, सिद्ध क्रियापदामध्ये आता या जे अर्थावरून जे प्रकार पडतात त्याच्यामध्ये अकर्मक, सकर्मक, द्विकर्मक, उभयविध, संयुक्त, सहाय्यक आणि भावकर्तक हे क्रियापदाचे प्रकार पडतात अर्थावरून. ओके, मग रूपावरून पडलेले जे क्रियापदाचे प्रकार आहेत ते आहे प्रयोजक, शक्य आणि अनिश्चित. अनिश्चितलाच गौण क्रियापद सुद्धा म्हणतात. तर हे रूपावरून पडलेले क्रियापदाचे प्रकार आहेत. ओके, हे झालं सिद्ध. सिद्धावरून अर्थ आणि अर्थ आणि रूप या दोन प्रकारांमध्ये डिवाइड झालेला आहे. ओके, साधित क्रियापद. आता या साधित क्रियापदामध्ये काहीतरी प्रत्यय लावून ते जोडल्या जाऊन साधलं जाणार आहे. मग त्याच्यामध्ये एक नामसाधित विशेषण क्रियापद असणार आहे, विशेषण साधित क्रियापद असणार आहे आणि क्रियापद साधित क्रियापद असणार आहेत. या सर्व पॉईंट्सची आपण स्टेप बाय स्टेप माहिती घेणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला क्लिअर दिसत आहे? तर बघा, जे क्रियापदाच्या प्रकारामधील आपण जे सिद्ध क्रियापद आणि साधित क्रियापद होतं त्यामधलं आपण पहिलं पाहणार आहोत सिद्ध क्रियापद आणि सिद्ध क्रियापदाचे प्रकार. तर हे नेमकं सिद्ध क्रियापद काय सांगतं, याची व्याख्या काय सांगते? तर सिद्ध क्रियापद म्हणजे काय? मूळ धातूंना प्रत्यय लागून जी क्रियापदे तयार होतात त्यांना म्हणायचं सिद्ध क्रियापदे. मूळ शब्द आहे, मूळ धातू आहे, अशा मूळ धातूला विविध प्रत्यय लागून जे क्रिया तयार होते त्याला म्हणायचं सिद्ध क्रियापद. ओके, आता यामध्ये फॉर एक्झाम्पल बघा, उठ आणि कर हे मूळ धातू आहेत, मूळ शब्द आहेत. ओके, उठ या धातूला आपण प्रत्यय लावली उठणारा, उठताना, उठून, उठणे. तर यामध्ये नारा, ताना, ऊन आणि ने हे जे प्रत्यय आहेत हे आपण मूळ धातूला लावले. त्याच्यानंतर त्याचं रूपांतर हे कसं झालं, एका सिद्ध क्रियापदामध्ये झालं. जसं की फॉर एक्झाम्पल दुसरं बघा, कर, करणारा, करताना, करून, करणे. म्हणजेच ज्या मूळ धातूला आपण प्रत्यय लावून त्याचं काय केलं आहे, त्याचं सिद्ध क्रियापदामध्ये रूपांतर केलेलं आहे. आता या सिद्ध क्रियापदाचेही प्रकार पडतात, तर त्यामध्ये अर्थावरून पडलेले प्रकार आहेत. तर लक्षात घ्यायचं, आता फक्त आपण जे सिद्ध क्रियापद आहे त्याच्यामध्ये जे अर्थावरून क्रियापद पडतात त्याचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. तर पहिला प्रकार आहे अकर्मक क्रियापद आणि दुसरा आहे सकर्मक क्रियापद. दोघांनाही आपण सायमल्टेनियसली एकत्रच अभ्यासणार आहोत, कारण त्याच्यामधला फरकही आपल्याला समजणं गरजेचं आहे. ओके, पहिलं पाहू अकर्मक क्रियापद काय असतं. अकर्मक असतं की जे कर्त्यापासून निघालेली क्रिया ही कर्त्याजवळच थांबत असते, त्यावेळेस ते काय असतं, अकर्मक क्रियापद आहे. क्रियापदाने क्रिया केली पण ती क्रिया ही करणारा कोण, आपल्याला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न अशी अशी टीप बाहेर काढली होती की ज्याच्यातून क्रियेला असा प्रश्न विचारायचा त्यातून आपल्याला कर्ता बाहेर काढता येईल. मग क्रियेला आपण प्रश्न विचारला की करणारा कोण आहे, तर करणारा कोण, तर तो असतो कर्ता. आणि ती क्रिया जेव्हा त्या कर्त्याजवळच थांबते म्हणजेच ती क्रिया कोणीतरी भोगत नाहीये, कोणावर तरी होत नाहीये, त्यावेळेस ती क्रिया ही कर्त्याजवळच थांबते, त्यावेळेस ते काय असतं, अकर्मक क्रियापद असतं. ते क्रियापद कसं असतं, अकर्मक असतं. क्रिया कशी असते, अकर्मक असते. ओके, फॉर एक्झाम्पल बघा, ती सुंदर दिसते, आंबा गोड आहे. तर दिसणारी कोण, ती. असणारा कोण, आंबा. तर या ठिकाणी दिसण्याची क्रिया ही ती या कर्त्याजवळच थांबत आहे, ती कोणावर तरी होत नाहीये, सुंदर शब्दावर होत नाहीये. म्हणजेच कर्त्या जी क्रिया आहे ती कर्त्यापाशीच थांबली, म्हणून त्या ठिकाणी ते अकर्मक क्रियापद आहे. असणारी आहेचा प्रश्न कसा असणार आहे, असणारी कोण, असणारे काय, तर आंबा. मग आंबा कसा आहे, गोड आहे. तर या ठिकाणी जी असण्याची क्रिया आहे ती आंबा या कर्त्याजवळच थांबत आहे, म्हणून या ठिकाणी हे जे आहे हे अकर्मक क्रियापद आहे. दिसते आहे हे कसे आहेत, अकर्मक क्रियापद आहेत, कारण त्यांची जी ही क्रिया आहे ही क्रिया फक्त कर्त्याजवळ थांबत आहे, ते भोगणारा अजून दुसरा कोणी नाहीये, ती क्रिया कर्त्याजवळच थांबते, म्हणून ते अकर्मक क्रियापद आहे. ओके, आता दुसरं काय सांगतं की सकर्मक क्रियापद काय असतं. सकर्मक काय आहे की सकर्मक म्हणजे ज्याच्यामध्ये कर्म आहे. मग अशी क्रिया ज्याच्यामध्ये की ज्या क्रियेला मदत करणारा कर्म आहे असं सकर्मक. ओके, की ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज लागते तेथे असतं सकर्मक क्रियापद. क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी, लक्षात घ्या, क्रियापद पूर्ण होण्यासाठी, क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी, त्या क्रियेचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कशाची गरज लागते? कर्माची गरज लागते. म्हणजेच ती क्रिया कोणावर तरी होत आहे हे दाखवण्यासाठी जेव्हा कर्म येतं तेव्हा तो क्रियापदाचा अर्थ पूर्ण करत असतं. ओके, लक्षात आलं? फॉर एक्झाम्पल बघा, त्याने पुस्तक फाडले, माधुरी आंबा खाते. आता या ठिकाणी फाडण्याची क्रिया कोणावर होत आहे किंवा फाटल्या कोण जात आहे, तर पुस्तक फाटल्या जात आहे. खाण्याची क्रिया कोणावर होत आहे, तर आंब्यावर होत आहे. कोण करत आहे हे नाही विचारलं. जेव्हा कोण करत आहे हे विचारलं त्यावेळेस कर्ता येणार. तर त्याने माधुरी हे कर्ता झाले या ठिकाणी. मग हा जो कर्ता आहे तो क्रिया कोणावर तरी करत आहे, म्हणजे तो क्रिया कोण करत आहे, कोणीतरी भोगत आहे. कर्ता जेव्हा क्रिया करत असतो तेव्हा ती कोणावर तरी करत असतो, म्हणजे ती तो काय असणार आहे, तो भोगणारा व्यक्ती, भोगणारा वस्तू काय असणार आहे, त्याचं कर्म असणार आहे. ओके, म्हणजेच जी क्रिया ज्याच्यावर होते ते कर्म असतं आणि करणारा जो क्रिया करणारा आहे तो कोणावर तरी करतो, तो करणारा काय भोगतो, त्यावेळेस तो काय असतो, कर्म असतो. दोन्हीचंही सांगितलं, क्रिया ज्याच्यावर होते तो आणि करणारा ज्याच्यावर करतो तो कोण असतो, कर्म. ओके, लक्षात आलं? म्हणजेच अशा क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी काय लागतं, कर्म लागतं. म्हणजेच क्रिया कोणावर तरी होत आहे, क्रिया कोणीतरी भोगत आहे, त्यावेळेस त्या क्रियेचा अर्थ पूर्ण होत असतो. ओके, तर या ठिकाणी फाडले, खाते हे काय आहेत, सकर्मक क्रियापद आहेत. कारण की ह्या दोन्ही क्रिया कोणावर तरी होत आहेत, कोणीतरी भोगत आहे. कोणीतरी कोण भोगत आहे, तर फाडण्याची क्रिया पुस्तकावर होत आहे, म्हणजे पुस्तक भोगत आहे. ओके, खाण्याची क्रिया आंब्यावर होत आहे म्हणजे आंबा भोगत आहे ती गोष्ट. ओके, ती क्रिया भोगत आहे. ओके, म्हणजेच ही क्रिया हे दोघंजण भोगत आहेत आणि भोगणारा कोण असतो? कर्म असतो. ओके, म्हणजेच क्रियापदाला अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते. म्हणून फाडले आणि खाते या ठिकाणी हे काय झालं? सकर्मक क्रियापद झालं. कर्म आहे म्हणून सकर्मक क्रियापद. ज्यावेळेस कर्म नसतं आणि कर्त्यावर क्रिया डिपेंड असते त्यावेळेस ते अकर्मक क्रियापद असतं. ओके, बघा आता एक टीप आहे ती लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची टीप. वाक्यामध्ये सकर्मक आणि अकर्मक ओळखण्यासाठी आपल्याला माहिती आहे प्रश्न विचारायचे असतात की क्रियापदाला आपण काय करत असतो? प्रश्न विचारत असतो. क्रियेला प्रश्न विचारतो. क्रियेला प्रश्न विचारला कोणता? क्रियेला दो क्रियेला दोन प्रश्न विचारले, कर करणारा कोण आणि करण्याची क्रिया कोणावर घडत आहे. तर अशा ठिकाणी ज्यावेळेस दोन उत्तर येत असतील त्यावेळेस ते काय असतं? सकर्मक असतं. करणारा कोण असतो? कर्ता असतो. ओके, करणारा कोण? कर्ता असतो आणि करण्याची क्रिया कोणावर तरी होत आहे तो तिथे असतं कर्म. तर अशा वेळेस जेव्हा अशा दोन्ही प्रश्नांची उत्तरं एका वाक्यामध्ये मिळत असतात ते काय असतं? सकर्मक क्रियापद असतं. ओके, मग अशाच क्रियेला आपण प्रश्न विचारला आणि मिळणारं उत्तर हे एकच असेल तेव्हा ते काय असतं? अकर्मक क्रियापद. ओके, लक्षात आलं? खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की शॉर्ट फॉर्ममध्ये आपल्याला एखाद्या क्रिये एखाद्या क्रियेचं एखाद्या क्रियापदाला अकर्मक किंवा सकर्मक ठरवण्यासाठी ही टीप फार महत्त्वाची आहे. ओके, तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झाले असतील, ही टीप समजली असेल आणि हे पॉईंट्स क्लिअर झालेले असतील, तरीही तुम्हाला यामध्ये या टीपमध्ये काही डाऊट असेल, काही समजलं नसेल तर प्लीज ते डाऊट तुम्ही क्लिअर करण्यासाठी आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तो डाऊट तुमचा नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये क्लिअर केला जाईल. इव्हन तुमचे मराठी सब्जेक्ट मराठी विषयाशी संबंधित असलेले प्रश्नही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. त्यावरही तुम्हाला जर स्पष्टीकरणासह उत्तर पाहिजे असेल तर त्यावेळेस तुमच्या त्या प्रश्नाचं जे टॉपिक आहे तेच आपल्या नेक्स्ट व्हिडिओचा टॉपिक असेल. त्यामुळे तुम्हाला कोणताही मराठी विषयक जर प्रश्न विचारायचा असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हो, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता तिसरा प्रकार म्हणतो की द्विकर्मक क्रियापद. द्विकर्मक म्हणजेच काय, वाक्यामध्ये दोन कर्म असतील. द्वि म्हणजे दोन, कर्म म्हणजे कर्म. वाक्यामध्ये दोन कर्म असतील त्या ठिकाणी ते काय असतं, द्विकर्मक क्रियापद असतं. तर याची व्याख्या काय सांगते बघा, की वाक्यामध्ये दोन कर्मे आहेत. ओके, दोन कर्मे आहेत, त्याच्यामध्ये एक प्रत्यक्ष कर्म असतं आणि दुसरं असतं एक अप्रत्यक्ष कर्म. बघा, वाक्यात जेव्हा दोन कर्म असतात त्याच्यामध्ये एक असतं प्रत्यक्ष कर्म आणि दुसरं असतं अप्रत्यक्ष कर्म. ओके, कळालं? आता याचं आपण उदाहरण पाहू. याच या टॉपिकचं एक्सप्लेनेशन मी या अगोदर अगोदरच्या व्हिडिओजमध्ये केलेलं आहे, तुम्ही ते नक्की पहा, कारण ते डीप एक्सप्लेनेशन आहे, तरीही यामध्ये मी करण्याचा प्रयत्न करते. ओके, उदाहरण आहे, शिक्षक विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात. आता शिकवणारे, आता ही क्रिया आहे, या क्रियेला आपण प्रश्न विचारला, शिकवणारे कोण आहेत? शिक्षक आहे. तर या ठिकाणी हे काय झालं? कर्ता. मग अशा कर्त्याला आपण प्रश्न विचारणार आहोत. ओके, कर्म म्हटल्यानंतर दोन कर्म आहेत, मग त्याच्यामध्येही आपल्याला डिवाइड करता आलं पाहिजे. तर यामध्ये असा शिक्षक आहे, मग शिक्षक काय शिकवतात? तर शिक्षक व्याकरण शिकवतात. व्याकरण, व्याकरण हे काय झालं? प्रत्यक्ष कर्म झालं. ओके, शॉर्टकटमध्ये लिहिते, प्रत्यक्ष कर्म झालं. ओके, कारण शिक्षक डायरेक्ट शिकवायलेत ना, म्हणून ते प्रत्यक्ष कर्म झाले. ओके, आणि प्रत्यक्ष कर्म काय असते? वस्तुवाचक असते. वस्तुवाचक. मग ते लेखन पुस्तक घेऊन बोर्डवर लिहून ते काय करत आहेत? प्रत्यक्ष कर्म करत आहेत, हातामध्ये साधन घेऊन. ओके, मग अशा प्रत्यक्ष कर्माचं जे की वस्तुवाचक असतं त्याची विभक्ती असते द्वितीया विभक्ती. ओके, द्वितीया विभक्ती. मग अशा कर्त्याला आपण दुसरा प्रश्न विचारला की शिक्षक कोणाला शिकवतात? शिक्षक कोणाला शिकवतात? तर जे कोणाला शिकवतात ते काय असतं? अप्रत्यक्ष कर्म असतं. तर शिक्षक कोणाला शिकवत आहेत? विद्यार्थ्यांना. तर हे काय झालं? अप्रत्यक्ष. कळालं? अप्रत्यक्ष कर्म. मग शिक्षक काय करत आहेत? शिक्षक व्याकरण हे डायरेक्ट शिकवत आहेत. ओके, त्यांच्या हातून ती क्रिया होत आहे, त्यांच्या बोलण्यातून ती क्रिया होत आहे, ते डायरेक्ट आहे, प्रत्यक्ष कर्म आहे. ओके, म्हणून ते वस्तुवाचक आहे. पण ती ते व्याकरण शिक्षकाकडून शिकवल्या जात आहे आणि ते कोण शिकत आहे? विद्यार्थी शिकत आहेत. म्हणजेच हे एक कर्म कर्त्याकडून जे होणारं कर्म आहे ते दोन दोन वेळा होत आहे. एक तर व्याकरणावर पण होत आहे जे की वस्तुवाचक आहे, डायरेक्ट आहे, आणि दुसरं आहे जे की इनडायरेक्ट आहे, विद्यार्थी त्या गोष्टी, विद्यार्थी ते व्याकरण पाहत आहेत, लिहित आहेत, शिकत आहेत, समजून घेत आहेत. हे काय झालं त्यांचं? हे त्या कर्त्याचं, शिक्षकांचं काय झालं? अप्रत्यक्ष कर्म झालं. मग हे अप्रत्यक्ष कर्म काय असतं? व्यक्तिवाचक असतं. मग ते कोणताही व्यक्ती, मग असं जे अप्रत्यक्ष कर्म असतं ते व्यक्तिवाचक असतं. व्यक्ती म्हणजे तिथे कोणता तरी व्यक्ती असणार आहे ज्याच्यावर किती इनडायरेक्ट क्रिया होत आहे. ओके, म्हणजेच इनडायरेक्ट अप्रत्यक्ष कर्म तो व्यक्ती भोगत आहे. मग असं जे अप्रत्यक्ष कर्म आहे जे की व्यक्तिवाचक असतं त्याची विभक्ती असते चतुर्थी विभक्ती, लक्षात ठेवायचं. मग विद्यार्थ्यांना, तर या ठिकाणी स ला ना ते जेव्हा ना हा प्रत्यय लागलेला आहे तर त्या ठिकाणी या अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती काय आहे तर ही आहे चतुर्थी. आणि या प्रत्यक्ष कर्माची विभक्ती काय आहे द्वितीया विभक्ती. ओके. परीक्षेमध्ये अशाला असं वाक्य दिलं जातं आणि या शब्दाच्या खाली अधोरेखित केलं जातं आणि म्हणलं जातं वाक्यामध्ये हे कशाचं कर्म काय म्हणून काम करत आहे, एक तर कर्म म्हणून काम करत आहे. जर तुम्हाला विचारलं की हे कोणत्या कर्मामध्ये प्रत्यक्ष कर्म अप्रत्यक्ष कर्म म्हणून काम करत आहे तर तुम्हाला तिथे लक्षात आलं पाहिजे की ते एक अप्रत्यक्ष वाक्यामध्ये दोन कर्म आलेत हे पहिलं लक्षात आलं पाहिजे. आणि दोन कर्म आहेत त्यावेळेस कर्त्याकडून दोन क्रिया होत आहेत आणि त्या दोन क्रिया कोणीतरी भोगत आहे, त्याच्यामध्ये की दोन गट असणार आहेत. मग त्याच्यामध्ये कर्त्यानं काय केलेलं आहे ते असणार आहे प्रत्यक्ष कर्म, वस्तुवाचक असतं, द्वितीय विभक्ती असते त्यावेळेस त्याची, याची द्वितीय विभक्ती. मग त्याच कर्त्यानं कोणाला केलेलं आहे तर ते असतं अप्रत्यक्ष कर्म, ते असतं व्यक्तिवाचक असतं आणि त्याची विभक्ती असते चतुर्थी. ओके, वाक्यात दोन कर्म असतात त्यावेळेस कर्त्याला प्रश्न विचारून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर्म आपल्याला ओळखता येतात. म्हणजेच अधोरेखित केलेले कोणतेही दोन शब्द असो की एक शब्द असो त्यावरून तुम्हाला ते कळालं पाहिजे की ते प्रत्यक्ष कर्म आहे की अप्रत्यक्ष कर्म आहे. ओके, बघा एक यामध्ये अजून एक बारीकशी मायक्रो लेवलवर टीप निघू शकते. बघा या ठिकाणी ना हा प्रत्यय आहे, स ला ना ते, आणि हे अप्रत्यक्ष कर्म आहे. जरी हे ओळखून आलं ना प्रत्यय आहे तर समजायचं ती चतुर्थी विभक्ती असते. दोन दोन कर्मांमध्ये जेव्हा प्रत्यय लागून येतो स ला ना ते त्यावेळेस त्याची विभक्ती समजायची चतुर्थी विभक्ती. आणि त्याच दोन कर्मामध्ये जेव्हा विभक्ती प्रत्यय लागून येत नाही त्यावेळेस त्याची विभक्ती काय समजायची द्वितीय विभक्ती. ही मायक्रो लेवलवरली टीप आहे. ओके, तुमच्या नक्की लक्षात येईल हे. तर I hope तुम्हाला हे पॉईंट क्लिअर झाला, खूप सोपा होता. आणि तरीही यामध्ये टीप समजली नसेल किंवा पॉईंट क्लिअर झालेला नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. की उभयविध क्रियापदाचा प्रकार आहे. ओके, हे उभयविध क्रियापदामध्येच आपल्याला असं लक्षात येईल, उभय म्हणजे काय दोन आणि क्रियापद म्हणजेच काय असं उभयविध क्रियापद, असं क्रियापद जे की दोनही वाक्यांमध्ये चालतं. ओके, मग बघा, जे एकच क्रियापद आहे असं एकच क्रियापद दोन वेगवेगळ्या वाक्यामध्ये, म्हणजेच दोन वेगवेगळ्या वाक्यामध्ये कसं, एकतर सकर्मक वाक्य किंवा अकर्मक वाक्य, आणि सकर्मक आणि अकर्मक अशा दोन्ही प्रकारमध्ये, दोन्ही प्रकारच्या वाक्यांमध्ये जेव्हा ते क्रियापद वापरलं जातं तेव्हा ते क्रियापद कसं असतं? उभयविध क्रियापद असतं. ओके, फॉर एक्झाम्पल बघा, दोन उदाहरणं आहेत. पहिलं सोपं आहे, दुसरं थोडंसं त्याच्यानं अवघड आहे. ओके, पहिलं उदाहरण आहे ती गाते, आणि या ठिकाणी बघा ती गाणे गाते. तर गाते हे काय आहे? उभयविध क्रियापद आहे. कोणत्या बेसवर उभयविध क्रियापद आहे? तर गाण्याची क्रिया कोण करत आहे? ती करत आहे, म्हणून या ठिकाणी हा कर्ता आहे, हे क्रियापद आहे. ओके, तर या ठिकाणी कर्म दिलेला आहे का? नाही, कारण जी क्रिया कर्ता करत आहे, जी गाण्याची क्रिया कर्ता करत आहे ती कोणावर तरी घडत आहे हे इथं दाखवलेलं आहे का? नाही, म्हणून या ठिकाणी हे काय आहे? अकर्मक क्रियापद आहे. ओके, गाते हे अकर्मक क्रियापद आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये बघा, ती गाणे गाते, तर गाण्याची क्रिया कोण करत आहे? ती. ओके, कर्ता निघाला. आणि हा जो कर्ता आहे ते कोणावर क्रिया करत आहे? गाण्याची क्रिया कोणावर होत आहे? गाण्यावर. ओके, जी गाण्याची गाण्याची क्रिया होत आहे ती एका गाण्यावर होत आहे. मग या ठिकाणी हे काय, गाणं काय झालं? कर्म झालं. क्रिया म्हणजेच कर्ता कर्म क्रियापद, म्हणजेच हे जे गाते हे क्रियापद आहे हे एक सकर्मकमध्ये सुद्धा वापरलं. ओके, जिथे कर्म असतं तिथे सकर्मक क्रियापद असतं. म्हणजेच हे गाते आणि हे गाते काय झालं? गाते हे क्रियापद काय झालं? उभयविध क्रियापद झालं. समजलं? जे क्रियापद अकर्मक वाक्यामध्ये सुद्धा असतं आणि तेच क्रियापद सकर्मक वाक्यामध्ये सुद्धा वापरता येतं, ते क्रियापद असतं उभयविध क्रियापद. ओके, दुसरं उदाहरण बघा, बाळाने नवीन खेळणे मोडले. मोडण्याची क्रिया कोण करत आहे? बाळ करत आहे, कर्ता. ने नवीन खेळणे मोडले हे एक वाक्य आहे. आता हे मोडणे हे काय आहे? क्रियापद आहे. मग मोडण्याची क्रिया कोण करत आहे? बाळ करत आहे. तर बाळ हे काय? कर्ता आहे. मग हा जो कर्ता आहे, हा जो बाळ आहे, तो कोणावर तरी क्रिया करत आहे. कोणावर करत आहे? खेळण्यावर करत आहे. मग जे कर्ता आहे, जी की मोडण्याची क्रिया आहे ती कोणावर तरी करत आहे, म्हणजे कशावर करत आहे? खेळण्यावर करत आहे. मग ते वस्तू काय झाली? कर्म झालं. खेळणे हे काय झालं? कर्म. मग हे वाक्य काय झालं? सकर्मक. ओके, सकर्मक वाक्य झालं. बघा, मग म्हणजे हे जे मोडले हे क्रियापद आहे हे कसं आहे? सकर्मक क्रियापद आहे.
तेच उदाहरण बघा, पण थोडा बदल झाला त्याच्यामध्ये. कशा पद्धतीनं? बाळाने आपले नवीन खेळणे मोडले. तर या ठिकाणी ही जी क्रिया आहे आणि मोडणारा कोण आहे? बाळ आहे. तर हा झाला कर्ता. पण बाळाने आपले नवीन खेळणे मोडले, जी क्रिया आहे ती क्रिया मोडण्याची क्रिया ही कर्त्याजवळ थांबत आहे. ओके, आपले नवीन खेळणे मोडले म्हणजेच बाळाने जी क्रिया केलेली आहे त्यांनी स्वतःच्या जवळ असलेली केलेली आहे, म्हणजे कर्त्या जी क्रिया आहे ती कर्त्याजवळच थांबली आहे, म्हणून हे काय आहे? अकर्मक क्रियापद आहे. अकर्मक क्रियापद आहे. कोणतं? मोडणे. म्हणून या ठिकाणी मोडले हे काय आहे? एक उभयविध क्रियापद आहे, कारण ते सकर्मक वाक्यामध्ये सुद्धा वापरलं आणि तेच मोडले क्रियापद अकर्मक वाक्यामध्ये सुद्धा वापरलं. मग असे दोन्ही वाक्यांमध्ये अकर्मक आणि सकर्मक दोन्ही वाक्यांमध्ये असं क्रियापद वापरलं जातं, त्याला उभयविध क्रियापद असं म्हणतात. ओके, I hope तुम्हाला पॉईंट क्लिअर झालेला असेल. ओके, तुम्हाला समजलं असेल अशी मी आशा करते की तुम्हाला हे पॉईंट समजलेला असेल. ओके, संयुक्त क्रियापद हे खूप महत्त्वाचं क्रियापद आहे, यावर प्रश्न खूप विचारून येतात. ओके, परीक्षेमध्ये. तर हे संयुक्त क्रियापद नेमकं काय असतं? तर कधी कधी यामध्ये क्रियेचा अर्थ पूर्ण होण्यासाठी, बघा कधी कधी क्रियेचा अर्थ पूर्ण होण्यासाठी जी काही वाक्यामध्ये क्रिया आहे त्या क्रियेचा अर्थ पूर्ण होण्यासाठी जी मुख्य क्रिया आहे त्या मुख्य क्रिया दर्शविणाऱ्या शब्दाला जोडून दुसऱ्या क्रियापदाचा वापर करावा लागतो. असे ज्यावेळेस होते आणि त्या दोघांच्या संयोगातून जे क्रियापद तयार होते त्यास म्हणायचं संयुक्त क्रियापद. ओके, अगोदरच्या व्हिडिओजमध्ये याचे बेसिक पॉईंट्स पण स्पष्टीकरणासह खूप एक्सप्लेन करून सांगितलेले आहेत. तर यामध्ये शॉर्टमध्ये सब बघूया ते. तर बघा, मुख्य क्रिया काय असते? तर वाक्यामध्ये जी मुख्य क्रिया असते त्याच्यामध्ये मूळ धातू साधित असतं. जे संयुक्त क्रियापद बनत असतं त्याचं जे सूत्र आहे ते हे आहे धातू साधित. आणि असे धातू साधितला काय करत असतं? धातू साधित जेव्हा अपूर्ण असतं तेव्हा त्याला तो वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही. मग ज्या वेळेस जेव्हा वाक्याचा क्रियेचा अर्थ पूर्ण करण्यासाठी मुख्य क्रियेला जोडून दुसरं क्रियापद येतं, म्हणजेच अशा मुख्य क्रियेला जोडून दुसरं क्रियापद येतं, त्याला म्हणायचं सहाय्यक क्रियापद. ओके, सहाय्यक क्रियापद हे सूत्र जशास तसं परीक्षेमध्ये अशाला असं विचारून आणि येण्यात विचारून झालेलं आहे. धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद is equal to काय? तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं, मुख्य क्रियेला प्रत्यय लागून ते काय बनत असतं?
मुख्य क्रियेला प्रत्यय लागून जेव्हा ती मुख्य क्रिया अपूर्ण असते तेव्हा ते धातू साधित असतं. मग अशा मुख्य क्रियेला प्रत्यय लागून सुद्धा ते शब्द अपूर्ण असतो, तो वाक्याला आणि त्या क्रियेला पूर्ण करत नाही, त्यावेळेस त्याच्या मदतीला असतं एक सहाय्यक क्रियापद, त्याला आपण हेल्पिंग वर्ब असं म्हणतो इंग्लिशमध्ये. ओके, मग असं हेल्पिंग वर्ब जेव्हा या मुख्य क्रियेला मदत करत असतं जे की अपूर्ण आहे, तर या दोघांचं मिळून काय बनत असतं? संयुक्त क्रियापद बनत असतं. या दोघांचं मिळून काय बनत असतं? संयुक्त क्रियापद. संयुक्त क्रियापद म्हणजेच धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद is equal to संयुक्त क्रियापद, हे अशाच असं विचारण्यात येतं. ओके, विचारून झालेलं आहे. देवापुढे मी सांजवात लावून बसले होते. तर यामध्ये जी मुख्य क्रिया आहे त्याच्यामध्ये बघा लावून बसले, तर दोन्हीही काय आहेत? धातू साधित आहेत. कारण लावून, देवापुढे मी सांजवात लावून किंवा देवापुढे मी सांजवात लावून बसले, तर या ठिकाणी हे दोन्ही शब्द काय करत आहेत? या वाक्याला पूर्ण करत आहेत का किंवा या वाक्याला अर्थ पूर्ण करत आहेत का? तर नाही. म्हणून हे काय आहेत? हे धातू साधित आहेत. ओके, मुख्य क्रियेला क्रियापद लागून इथे ऊन प्रत्यय लागला, इथं ले प्रत्यय लागला. ओके, मग जेव्हा हे धातू साधित आहेत, कारण या दोन्ही धातू साधितांनी काय केलेलं आहे? वाक्याचा क्रियेचा अर्थ क्रिये क्रियेचा अर्थ पूर्णही केला नाही आणि वाक्याचाही वाक्य वाक्याचा अर्थ पूर्णही केला नाही. ओके, मग अशा धातू साधिताला क्रियेला मुख्य मुख्य क्रियेला पूर्ण करण्यासाठी कोण मदत करत आहे? हे सहाय्यक क्रियापद. आणि हे सहाय्यक क्रियापद काय असतं? हेल्पिंग वर्ब. या धातू साधिताला मदत करतं ते वाक्य पूर्ण करण्यासाठी, ती क्रिया पूर्ण करण्यासाठी. ओके, म्हणजेच या ठिकाणी बघा जे धातू साधित आहे त्या धातू साधित अपूर्ण आहे, त्यानं वाक्याला पूर्ण केलं नाही आणि क्रियेलाही पूर्ण करू शकत नाही, अर्थ पूर्ण करू शकत नाही. म्हणून या धातू साधिताला मदत करण्यासाठी हे सहाय्यक क्रियापद आलं. हे सहाय्यक क्रियापद आहे, हेल्पिंग वर्ब त्याला म्हणतात. या सहाय्यक क्रियापदानं काय केलेलं आहे? या धातू साधिताला पूर्ण केलं आहे, या क्रियेला पूर्ण केलेलं आहे, या वाक्याच्या अर्थ या वाक्याचा अर्थ पूर्ण केलेला आहे. कोणी? या सहाय्यक क्रियापदाने. मग यावेळेस एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची की संयुक्त क्रियापद जेव्हा विचारलं त्यावेळेस केवळ हे एक संयुक्त क्रियापद नसतं, तर धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद ह्या दोना दोघांच्या एकत्रीकरणातून जी क्रिया एकच दर्शविली जाते त्यावेळेस ती क्रिया दर्शविली जाते आणि या दोघांच्या एकत्रीकरणाला म्हणायचं संयुक्त क्रियापद. ओके, म्हणजे धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद या दोघांचं मिळून संयुक्त क्रियापद बनत असतं.
केवळ सहाय्यक क्रियापद केवळ सहाय्यक क्रियापद हे संयुक्त क्रियापद नसतं किंवा धातुसाधित हे सुद्धा संयुक्त क्रियापद नसतं, इंडिव्हिज्युअली नसतं, वैयक्तिक नसतं. ओके, पण या दोघांचं मिळून जी क्रिया एक दर्शविली जाते, धातुसाधित आणि सहाय्यक क्रियापद या दोघांची मिळून जेव्हा क्रिया एक दर्शविली जाते त्यावेळेस त्या दोघांचं अस्तित्व दाखवतं संयुक्त क्रियापद. ओके, I hope तुम्हाला पॉईंट क्लिअर झालेले असतील. तरीही यामध्ये डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.